35वी महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धा व्यावसायिक ही नुकतीच पार पडली आणि त्यामध्ये आमचं सुमुख चित्रनिर्मित उर्मिलायन हे नाटक तिसरं आलं. या नाटकाचं जे लेखन आहे ते सुनील हरिश्चंद्र आणि डॉक्टर स्मिता दातार यांनी केलेलं, दिग्दर्शन सुनील हरिश्चंद्र होतं. उत्कृष्ट अशी भूमिका जी आहे ती निहारिका राजदत्त यांनी निभावलेली आहे. स्पर्धा खरंच खूप सुंदर झाली आणि त्यानंतर बक्षीसही मिळालं. त्यामुळे शासनाचं मी कार्यकारी निर्माता म्हणून तर आभार मानतोच आणि त्याचबरोबर उर्मिलायनची जी काही टेक्निकल टीम आहे, जवळपास एकंदरीत बॅकस्टेजपासून ते नेपथ्य असेल, लाईट्स असतील, संगीत असेल, प्रत्येक एक एक बाजू जी आहे ती फार उत्कृष्ट पद्धतीने पूर्ण टीमने जी आहे ती पेलवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण टीमचं हे यश आहे आणि या सगळ्यांचंच फार मनापासून अभिनंदन मला एक कार्यकारी निर्माता म्हणून करावंसं वाटतं. आणि खरंच खूप खूप धन्यवाद की या पद्धतीचं व्यासपीठ जे आहे ते कलाकारांना शासन जे आहे ते उपलब्ध करून देत आहे. धन्यवाद.